अखंड हरिनाम सप्ताहाचा काला आणि सर्व सप्ताह कमिटीने आयोजित केलेला हा आमचा गरीब मुला मुलींचा मोफत विवाह सोहळा. नवरी मात्र लांबून आली, नवरदेवाचा पत्ता नाही. चला नवरदेव, डंडडा या इकडं. हा बोल लांब सरक. चला, नवरी मात्र आली, नवरदेव मात्र गावातलेच आहेत. थांबा थांबा, काय पाहिजे, नशीब लागते हो. हा थांब, त्याला दाब नका त्याच्या. हा तुमचं नशीब उदयाला आज आलं. नवरी मात्र लातूरून आली, नवरदेव मात्र गावातलेच आहेत. पण आता एवढी वराड मंडळी जमली बरं का. नवरदेवाकडली कुठली, नवरीकडली कुठली, काय ओळखायलाच येत नाही. एकदा नवरदेवाकून आलेली वराड मंडळी वरी हात करा. नवरदेवाकून आलेली, वा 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 वा, घ्या हात खाली. आता नवरीकडून आलेली, हा बाबा तो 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 लागा, बाकीचे काय गळ्या आले ती काय नुसते. असू द्या असू द्या. चला, नवरदेवाचे मामा आणि नवरीचे मामा असं दोघं जण या. आता थांबा, या या की आता इकडून या, येऊ दे की. ओके, ऐका ऐका, थांबा थांबा, हा या. हो का, ऐका ऐका, हा कालवा करू नका, बोल नका, शांत ऐका. हां आता ऐका, आता ऐका माझं. हा या या या. बघा आता माझं ऐकत आहो का एक मिनिट? आता माझं ऐका. हां हां ऐका. आम्ही रोज कार्यक्रमाला बाहेर फिरत असतो मावशी. आमचं नियोजन करण्यापासून महाराज आमची ही तारीख आहे, आमचं ही गाव आहे, इथून पासून महाराज या पुढल्या वर्षी बी असं म्हणूस तर आमचं नियोजन करणारे सगळे, आमचं नियोजन करणारे सगळे 60च्या पुढले, 60च्या पुढले आणि 80च्या मधले, सगळ्या जळलेल्या मोठी. हो का या, हो काय, हो का, हे असले खोंड असते ते. हो काय बघा, कोणाचा बल्ब गेलाय, कोणाचा मीटर जळालाय, बघा. हो काय, हो काय, कसं चेक काढलंय. पण मला असं वाटतं परमार्थाला खऱ्या अर्थानं सध्याच्या काळामध्ये तरण्याची गरज आहे.
वा.
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात.
नटे हरी कीर्तनात.
हा, तरुणपणी परमार्थ करावं मावशी.
म्हातारपणाला राम सुद्धा नीट म्हणता येत नाही मावशी हो, तोंडाचं बोळकं होतंय. ए कुठं मध्ये मध्ये उठू नका तसं. एक जण उठतंय आणि त्याच्याकडे 15 जण बघते ती, त्याच्यामुळे एक जणाचं उठायचं नाही गे, शांत बसायचं. आलास का आणि ऐका. हा, म्हातारपणाला राम मावशी राम म्हणता येत नाही, तोंडाचं बोळकं होतंय. ते म्हणते या या यम येते घेऊन जाते. तरुणपणी परमार्थ करावा. चला चला, नवरदेवाचे मामा नवरीचे मामा, चला की उठा की आता. मगा चिरकत होता, आता उठा की तिथले 4 जण उठा. अहो ह्या वर्षी पुढे होऊन ही कमिटी करते, पुढलं पुढलं भवितव्य हे तुमच्या हातामध्ये आहे ना. उठा उठा उठा. आणि 2 बामन काका चला. हा उठा उठा उठा, चला या या लवकर या. हा या ये द्या द्या सिस्टीमवाल्याला. हा चला असू द्या चला. हा स्वर चला चला लग्नाला माझ्या,
हे चला चला लग्नाला माझ्या, हे चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, हो लग्नाला माझ्या, लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, हो चला चला लग्नाला माझ्या, हे चला चला लग्नाला माझ्या,
लग्नाला माझ्या, चला
हे चला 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 लग्नाला माझ्या, हो चला चला लग्नाला माझ्या, हे चला चला लग्नाला माझ्या,
चला चला लग्नाला माझ्या, हो लग्नाला माझ्या, चला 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 लग्नाला माझ्या.
हे चला चला लग्नाला माझ्या, हे चला चला लग्नाला माझ्या.
हळद.
वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा. वाटोळ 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 मावशी, मी म्हणती ह्यांच्यासोबत लावण्याऐवजी सिस्टीमवाल्यासोबत जर लावला असता,
आहा.
पण कसा इटर रुक्मिणीसारखा जोडा जमला असता. पण आता कसा का असं ना, नम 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 पदरात घेतल्याशिवाय पर्याय नाही. हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा. आणि बाबा रे बाबा, अय काका ती बघतय माझ्याकडे जरा वरी धरा. आणि बाबा रे बाबा हेच ना माझं लगीन.
ए बाबा रे बाबा ह्याचं माझं लगीन लावा, बाबा रे बाबा ह्याचं माझं लगीन लावा.
बाबा रे बाबा. हो, सगळी वराड मंडळी आली का?
आली
हा, सगळ्यांना अक्षिदा मिळाला का?
मिळाला
जरी जरी नाही मिळाला दगडू कोणी मारू नका.
वा
आणखीन एक विशेष सूचना, कुणाचे लग्न झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था आपल्या आपल्याच घरी केलेली आहे. जेवणाची व्यवस्था जरी आपल्या आपल्या जरी घरी केलेली जरी असली तर आहेराची व्यवस्था इथंच केलेली आहे. म्हणून कुणाचे लग्न फुकट लावत जाऊ नये. आहेर केल्याशिवाय कोणी घरी जायचं नाही.
नाही.
चला चला, लग्नाच्या अगोदर मी माझ्या मामाचा आणि आमच्या नवरदेवाच्या मामाचा मी तुम्हाला थोडक्यात परिचय करून देते.
बर
या या इकडं. हे आमच्या नवरदेवाचे मामा,
वा
हे माझे मामा.
बर
मावशी कुठं? तिथं बसायला बसा बसा, बसल्या बसल्या बसा की लका देव बसल्या बसत ना. टाटा. चला ऐका, चला. लग्नाच्या अगोदर मी माझ्या मामाचा आणि आमच्या नवरदेवाच्या मामाचा मी तुम्हाला थोडक्यात परिचय करून देते. हा, हे आमच्या नवरदेवाचे मामा आणि
बर. तुमचे मामा, हां
हे माझे मामा, हे आमच्या नवरदेवाचे मामा आणि हे माझे मामा, हे आमच्या देशीचं माझे मामा, देशीचं माझ्या नवरदेवाचा मामा.
नवरदेवाचे मामा, तुमचे मामा, नवरदेवाचे मामा हीच मामा.
पण सर्वात आधी
बर
दोन्हीही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात. सर्वात आधी दोन्हीही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात म्हणून तुम्हाला धनुर्वाद.
धन्यवाद म्हणावं.
धन्यवाद, धन्यवाद. हे माझे मामा, हे आमच्या नवरदेवाचे मामा, हे आमच्या नवरदेवाचे मामा, मामा जय हरी.
हां, नवरदेवाचे मामा. हां
हे आमच्या नवरदेवाचे मामा, हे सध्या ऑस्ट्रेलियाला असतात.
हां, सध्या कुठं?
कुठं?
ऑस्ट्रेलियाला.
ऑस्ट्रेलियाला.
हां, बर,
तुम्ही यांच्या कपड्यावर जाऊ नका, मामांचा नाईटचा ड्रेस आहे.
वा.
हां, हे आमच्या नवरदेवाचे मामा, हे सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
हां, सध्या हां, बर.
ते सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या सध्या
सध्या हां, बर. सध्या सध्या सध्या
सध्या सध्या नाही सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या
सध्या सध्या हां हां, सध्या सध्या
चपल्या सांधायचं काम. मामा पाठीमागे चला. हे माझे मामा, मामा जे अरे तुमची नाही लय घालवणार मी,
बर. मामी मामी.
कारण तुम्ही माझं मामा आहे.
हां
हा, हे माझे मामा, हे सध्या लंडनला असतात.
हां, कुठं?
कुठं?
लंडनला.
लंडनला असतात. मामांचा लंडनला खूप मोठा बिझनेस आहे.
आहे. हां, बर.
ते सध्या लंडनला, सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या फुग्यावर केस ऐकतात.
सध्या हां, बर. सध्या
तुम्ही म्हणताल केसावर फुग, अजिबात नाही, फुग्यावर.
केस
वराड मंडळी आली का? सगळ्यांना अक्षदा मिळाला का? आणि लग्नाला सुरुवात करायची का? करायची का सुरुवात?
करा.
करायची का सुरुवात?
हो करा.
शुभमंगल सावधान सावधान.
सावधान शुभ मंगल सावधान सावधान. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमः.
चिंतामणी देवरम लेण्याद्री गिरिगिरिजात्मकं सुरवादं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामो राज सुस्थितं गणपती कुर्या सदाशिव लग्न सावधान.
आला का? राहू द्या. परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला, पण मावशी मला एवढंच कोडं पडलंय, नवरदेवाला हार घालू का नवरदेवाच्या मामाला हार घालू? या नवरदेव सोडा. आ थांबा थांबा थांबा, आरशीचं काढून घेते. परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला, आता नाव घेण्याचा कार्यक्रम. ए गिर,
घ्या म्हणावं घ्या,
ए गिर, कसं असतंय मावशी, आतापासून रेटलं तर पुढे बरं जातंय.
खरंय खरंय.
थांबा थांबा, सासू बसले आयुष पाहिजे.
आरशी माझी गवळ्याची म्हैस.
मावशी दिसायला जरी गरीब असलं तर चाबराय. काय म्हणलं ऐकलं का? सासूबाई बसले आईश पाईश म्हण आणि आरची माझी गवळ्याची म्हैस म्हण. खरं सांगा मावशी, इथं कोणी माझ्या आईसारखं आहे, कोणी माझ्या मावशीसारखं आहे? खरं सांगा मावशी हो, खरं सांगा मावशी, मी तुम्हाला काय म्हशीसारखी दिसते होय?
बिलकुल नाही.
मी दिसते का नाही मारुती कार?
हा
आणि हो का ही कसं दिसतंय बघा, तीन चाकी टमटम.
टमटम.
पण आता कसं का असं ना पदरात घेतल्याशिवाय पर्याय नाही. मालक तुमचं नाव काय म्हणला? तुमचं नाव काय? वामन. वामन.
काय झालं?
बरं झालं यमक जुळलं, कारण माझ्या पहिले बी मालकाचं नाव वामनच होतं.
कस काय? होय.
ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. आला आला रुकवत रुकवत होता जिलबीचा येडा. आला आला रुकवत रुकवतात होता जिलबीचा येडा. मी म्हैस तरी वामन बकालीचा रेडा. आता मस्त नाव घेते महिला मंडळ.
हा.
रुंजून जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा आडकी त्याला गुंगरवारा. सुपारी कापते करा करा पान खाते तेरा तेरा ते कोणाला व्यापारी काढते बदर घालते वारा. वाड्यात वाड्या सात वाड्या, सात वाड्याला सात दरवाजा, सात दरवाजाला सात कुलप, सात कुलपाची होती मी किल्ली उघडते देवखोली, देवखोलीत होता खाटखाटावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीत होता कप, कपात होता दूध, दुधात पडली माशी. वामनराव गेले काशी तर त्यांच्या नावानं धरते गेलेली का चैत्र शुद्ध एकादशी.
वा वा वा, खूप सुंदर.
पोरावो आता इंग्लिश नाव घेते.
हा.
माझं शिक्षण काय कमी झालं नाही, आणखीन 2-4 वर्ष जर शिकले असते नक्कीच पहिली पास झाले असते.
किती झालंय? हा. वा वा वा.
ऐका नाव घेते.
हा.
This is a my girl, this is a my girl.
girl.
ज्ञानोबारायांचे तुकोबारायांचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं. This is my girl. Dnyanoba तुकोबाचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं. चपळा चपळ जात हरणाची सेवा करते तुम्हा सर्व बसलेल्या माऊली भक्ताच्या चरणाची.
वा वा.
एक खास तुमच्यासाठी नाव घेते. पहाटेच्या प्रहरी कोंबडं कुकत, पहाटेच्या प्रहरी कोंबडं कुकत. आमचं लग्न फुकट लावून जाणाऱ्याच्या तोंडाकडे बघून कुत्रं भुकत. हे झालं लग्न. लग्नाचं भारूड आहे का? हळद वाटोनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा. थांबा, आता तर लग्न झालंय, हानके हानिमूनला बी जायचं राहिले.
अरे बापरे.
हळद वाटोनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा, हळदी नवटा. नागवा नवरा नागवी नोवरी, दोघे बैसले चराचरी. नागव्या नवऱ्याने नवरी नेसली, नागव्या नवरीने नवरा वेधला. एकनाथ महाराजांनी लग्न लावलं. लक्ष देऊ नाही का? एकनाथ महाराजांनी लग्न लावलं, पण कुणाचं लावलं हो? कोण होता नवरा, कोण होती नवरी? एका ठिकाणी सांगितलं मन आणि बुद्धीचं लग्न लावलं, आणि दुसऱ्या ठिकाणी सांगितलं भगवान परमात्मा आणि दुसरी ती म्हणजे माया. ऐका, ह्या देहातून काय करावं? ह्या देहातून प्राण निघून गेल्यानंतर हा देह नागवाच राहतो. नागवा ह्या देहाला दिलेली आहे. म्हणून नागवा नवरा नागवी नवरी, दोघे बैसले चराचरी. नागव्या नवऱ्याने नवरी नेसली, नागव्या नवरीने नवरा वेधला. सभा मंडपी दोघे ती दोघे, आणि एका जनार्दनी नाचती भोगे. ऐका मावशी, मुलीचं लग्न झालं. मुलीचं लग्न झाल्यानंतर मुलीला सासरी जावं वाटत नाही, पण जावं लागतं. कारण लहानपणीचे मैत्र मैत्रिणी, नातेवाईक, गणगोत, आई वडील एवढं सोडून मुलीला जावं वाटत नाही मावशी, पण जावं लागतं. तुकोबारायांनी सुंदर असं वर्णन केलंय, लक्ष देऊन ऐका. हे रामा तेरे ना हा आ. कन्या सासुरासी जाये, मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेट सी केशवा. तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा.
तैसे झाले माझ्या जीवा, किंवा भेट श्री केशवा.
हे रामा
तैसे झाले माझ्या जीवा, किंवा भेट श्री केशवा.
जीवना वेगळी वासोळी, चुकलिया माय, चुकलिया माय, चुकलिया माय. बाळ भुरा पुर पाहे हा हे रामा. हा वा.
वा
रे आ आ
तर ना हे रामा रामा हे जीवना वेगळी मासोडी तैसा तुका तळमळी तैसे झाले माझ्या जीवा.
झाले माझ्या जीवा केव्हा भेट केशवा, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेट केशवा, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेट
रे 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 रा.
केशवा.
यानंतर सतीश गोडसे यांच्याकडून या लग्नासाठी 101 रुपयाचा आहेर आलेला आहे.
वा.
धन्यवाद. नवरदेवाचे मामा नवरीचे मामा आहेर देऊन बसायचं खाली तर तसंच बसले ते गेले पळून. हो. नवरदेवाचे मामा.
तू म्हणणार आहे.
चला यानंतर सुंदर असं दुसरं भारूड होईल. सगळ्यांनी जागेवर बसायचं. हां, 2 मिनिटात दुसरं भारूड. कुणीही आपलं फाउंडेशन लूज करण्याचा प्रयत्न करायचा नाही. 2 मिनिटात दुसरं भारूड काढा. आता झालं. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.